वसंताच्या आगमनाची चाहूल लागताच साजरा होणारा पहिला सण म्हणजे होळी. संपूर्ण देशात होळी हा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. होळी हा सण रंगांचा असल्यामुळे लहान मुलांची उत्सुकता शिगेला पोहोचते. साधारणतः फाल्गुन म्हणजेच मार्च महिन्यात येणारा हा सण मृग नक्षत्रापूर्वी संपूर्ण वातावरण शुद्ध करून पर्जन्याच्या दृष्टीने पोषक वातावरणाची निर्मिती करत असल्याने होळी पेटवण्याला विशेष महत्त्व आहे. देशात होळी हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. असं असलं तरी हिंदू शास्त्रात होळीतील भस्माला मात्र विशेष महत्त्व आहे. या सणाशी निगडीत बऱ्याच समजुती आणि प्रथा आहेत. होळीतल्या भस्मामुळे अनेक दोष दूर होतात अशी मान्यताही आहे. काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर सण साजरा केल्याने त्याचे चांगले फळ मिळते. मग कोणत्या गोष्टींकडे आपण सण साजरा करताना लक्ष द्यायला हवं? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, होळी सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा करावी. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि तसंच होळी दहनावेळी सुद्धा अवश्य सहभागी व्हावं. काही कारणास्तव होलिका दहनाच्या दिवशी आपण तिथे उपस्थित राहणं शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. होळीमध्ये जवस, वाटाणा, गहू किंवा हरभऱ्याच्या जुड्या यांपैकी जे काही तुमच्याकडे असेल ते होळीच्या आगीत भाजून प्रसादाच्या स्वरूपात सर्वांना वाटावं. होळीतील भस्म पुरुषांनी मस्तकावर लावावं आणि स्त्रियांनी गळ्याभोवती लावावं. त्यामुळे समाजात कीर्ती वाढते आणि संपत्तीतही वाढ होते असा समज आहे. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि केळं तसंच तीळ काळ्या कपड्यात बांधा आणि पेटत्या होळीत टाका. असं केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव संपतो. होळीतील भस्म लॉकरमध्ये किंवा जिथे पैसे ठेवतो तिथे ठेवा. असं केल्याने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही असं सुद्धा म्हटलं जातं. घरामध्ये छोटीशी शेणाची होळी अवश्य करा, तसंच त्यात कापूर जाळा. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पायांच्या बोटांवर गुलाल लावून त्यांचा आशीर्वाद घ्या. लहानांना रंग लावून त्यांना आशीर्वाद द्या. पंचांगानुसार होळी दहन दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होतं. होलिका दहनासाठी प्रदोष कालाची वेळ निवडली जाते. या काळात भद्रा काळाची सावली नसते. मंडळी, होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.